ओम साई राम, ओम साई राम, हरे हरे.
सन्माननीय विजयजी चौगुले साहेब तसेच शुभम चौगुले यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व महिलांसाठी, रामनगर प्रभागातील सर्व महिलांसाठी इथे शिर्डी दर्शनाचा तसेच साईबाबांच्या दर्शनाचा लाभ सर्व महिलांना मिळणार आहे. त्याबद्दल सर्व महिलांतर्फे मी त्यांचे हार्दिक आभार मानते आहे.
सन्माननीय चौगुले साहेब तसेच शुभमजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रामनगरच्या महिलांना पिकनिकचे आयोजन केले आहे शिर्डी साईबाबाचे दर्शन घ्यायला. तरी सर्व महिलांच्या वतीनं त्यांचे आभार आहे.
सन्माननीय श्री विजयजी चौगुले साहेब आणि सन्माननीय श्री शुभम चौगुले साहेब यांच्यातर्फे खास महिलांसाठी आज शिर्डी दर्शनाची यात्रा याचे आयोजन केलेले आहे. तसेच साहेब आम्हाला प्रत्येक वेळोवेळी सहकार्य करत असतात. आमच्या घरापर्यंत येऊन प्रत्येकाची मतं, प्रत्येकाचं काही अडीअडचणी असेल त्याबद्दल आम्हाला नेहमी सहकार्य करतात.
आज चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण रामनगरच्या सर्व एकूण 300 महिलांना आपण शिर्डी इथं आपण साईबाबांच्या दर्शनाला आपण इथं घेऊन चाललेलो आहे. तसंच धगधगीच्या जीवनातून आपल्या सगळ्या माई बहिणी, आपल्या घरकाम करणाऱ्या महिला असतील, कामाला जाणाऱ्या महिला असतील, त्यांना वेळ भेटत नाही आणि या स्लम एरिया असल्यामुळे तुम्हाला पण माहिती आहे स्लम एरियाची आपली परिस्थिती कशी असते. महिलांना वेळ काढता येत नाही स्वतःसाठी. ते आपल्या मुलांच्या व आपल्या परिवाराच्या जीवनात ते एवढे व्यस्त असतात, पण त्यांच्यासाठी चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज शिर्डी देवस्थान इथं आपण साईबाबाचे दर्शन करायला आपण त्यांना घेऊन चाललेलो आहे. आणि ह्या पहिल्याच वर्षाने पहिल्याच वर्षी एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे.